यांच्यात आहे. आता बारामती लोकसभेला काय राहुल गांधीच यायचं आहे, तो मत मागायचा का मोदी मागायचे तो? हा, काही लोक सांगतात मोदींना प्रधानमंत्री करण्याच्यासाठी द्या. आता हे एक नवीन निघालं. महाराष्ट्राचं सांगत नाहीत, महाराष्ट्रासाठी सत्ता पाहिजे त्यासाठी मत द्या हे सांगत नाहीत. ते सांगतात की राहुल गांधी का मोदी. माझ्या दृष्टीनं हा निवडणुकीचा प्रश्न स्थानिक आणि इथल्या स्थानिक जनतेच्या मताच्या सामुदायिक शक्तीच्या जोरावर देश पातळीवर योग्य काम कसं होईल हे बघणाऱ्यांच्यातली ही लढत. उमेदवार घरातलेच आले, त्याचं काही कारण नव्हतं. काही लोक गेले, पक्ष सोडला. आता हा इतिहास मी काही सांगायची गरज नाही. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणी स्थापन केला? सब सर्व देशाला माहिती. आत्तापर्यंत जे लोक निवडून आणले हे कुणी आणले? ज्यांना मंत्रिपदं दिली ती कुणी दिली? मी कधी स्वतःला मागितलं नाही, काही गरज नव्हती. आपण नवीन कार्यकर्ते तयार करणं, त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांच्यामार्फत विकासाचं काम करून घेणं हाच माझा स्वभाव होता. आणि गेल्या दहावीस वर्षामध्ये मी स्थानिक राजकारणात लक्ष दिलं नाही. मी कधी असं म्हटलं नाही की पंचायत समितीला ह्याला तिकीट द्या, मालेगाव कारखान्याला ह्याला डायरेक्ट करा, नगरपालिकेमध्ये ह्याला हे करा. नव्या पिढीच्या हातात घ्या, चांगलं काम करा, अडचण आली योग्य ते काम सगळे मिळून करूया, यापेक्षा दुसरा काही गोष्टी नाही. पण काही झालं, काही लोकांनी टोकाची भूमिका घेतली. ज्यांनी टोकाची भूमिका घेतली ते कोणाबरोबर गेले? आज भाजप हा पक्ष सर्वसामान्य खेड्यापाड्यातल्या लोकांची हिताची जपणूक करणारा पक्ष नाही, हा मजबूर लोकांचा पक्ष आहे. आणि त्यामुळं त्यांच्याबरोबर जाणं याच्यासाठी लोकांनी मतं दिली नव्हती. मागची निवडणूक इथं विधानसभेची झाली, तुम्ही शंभर टक्के मतदान केलं इथं, ते मतदान तुम्ही केलं, ते कोणाच्या नावाने केलं? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नावाने केलं. आणि आज आज आम्ही हे विसरतोय आणि माहिती जातोय. माझ्या मते हा चुकीचा रस्ता आहे, चुकीचा रस्ता.